ते इतकं महत्त्वाचं आहे की मी ही माहिती तुम्हाला सांगेपर्यंत यातलं काही जणांना माहिती असेल, पण शंभर टक्के सगळ्यांना माहिती होतं का ही गोष्ट? कुणालाच माहिती नाही. म्हणजे सरकार आपल्यासाठी एवढी मोठी योजना घेऊन आलेला आहे आणि आपल्याला त्याचा गंधवार्ता पण नाही आहे, आपल्याला माहिती सुद्धा नाही आहे. आणि याची स्थापना खूप आधी झाली आहे. की हा ऍक्ट एकोणीसशे सत्याऐंशी पासून कार्यरत आहे, तेव्हापासून ह्या गोष्टी होत आहेत, पण आपल्याला माहितीच नाही. आणि या गोष्टी माहिती व्हाव्यात, या गोष्टी सगळ्यां या गोष्टीचा प्रचार आणि प्रसार सगळ्या ठिकाणी व्हावा म्हणून हे कार्यक्रम आम्ही घेत असतो. आणि म्हणून आम्ही सरांना पण सांगितलेलं आहे, माझं कार्यक्षेत्र आहे ते पूर्ण रायगड जिल्हा आहे. मी कर्जत तालुक्यापासून श्रीवर्धन तालुक्यापर्यंत प्रत्येक तालुक्यामध्ये जातो आणि या गोष्टींचा प्रचार आणि प्रसार करतो. पण शेवटी मला पण मर्यादा आहे, मी जिल्ह्यातील प्रत्येक गावात जाऊ शकत नाही, एवढा वेळ असणं शक्य नाही. पण म्हणून सरांसारख्या ज्या संस्था आहेत, मॅडम ज्या संस्थांमध्ये काम करतात, त्यांना आम्ही सांगितलेलं असतं की या गोष्टीचा पण प्रचार आणि प्रसार तुम्ही करा, की जेणेकरून आपल्या सगळ्या जिल्ह्याला, जिल्ह्यातल्या एक न एक माणसाला ही गोष्ट माहिती झाली पाहिजे की आपल्यासाठी कार्य करणारी कुठली तरी संस्था आहे. आणि ज्या गोष्टीला आपण घाबरतो, कोर्टात जायला घाबरतो म्हणून आपण कितीतरी आपल्या हक्क असेच सोडून देतो. का? कोर्टात जाऊन कोण किटकिट करायच्यापेक्षा माझे हजार दोन हजार बुडले तरी चालतील, माझे एक दहा लाख रुपये ठीक आहे, दहा लाखातले पाच लाख आले, पाच लाख बुडले तरी चालतील, पण मला ही कोर्टाची कटकट नको म्हणून कित्येक जण आपले हक्क सोडून देतात. पण हक्क सोडून द्यायची आवश्यकता आता राहिलेली नाही. आपला हक्क आहे तो आपल्याला मिळणार आणि तो मिळणार याच्यासाठी एक मोठं नेटवर्क तालुका म्हणजे सुप्रीम कोर्टापासून अगदी तालुक्याच्या लेवलपर्यंत काम करत आहे. तुम्ही रोहा तालुक्यात राहताय, अगदी श्रीवर्धन तालुक्यात राहताय, मग तुम्ही म्हणाल मला अलिबागला जाणं मला शक्य नाही आहे, गरज नाही आहे. श्रीवर्धन तालुक्यामध्ये सुद्धा ही पॅनल ॲडव्होकेटची टीम आहे आणि ती तुमच्यासाठी काम करते आहे. ज्या ज्या ठिकाणी कोर्ट आहे त्या त्या सर्व ठिकाणी तुमच्यासाठी ही सेवा अवेलेबल आहे. फक्त आपल्याला ह्या गोष्टीची माहिती असणं आवश्यक आहे. आजच्या जगामध्ये आता तुम्ही टेलरिंगचा टेलरिंगचा कोर्स करताय, स्मार्ट टेलर कोणाला म्हणता येईल? की ज्याला सगळ्या फॅशनची माहिती आहे, ज्याला सगळ्या डिझाईन्सची माहिती आहे, तो स्मार्ट होईल. मोबाईल स्मार्ट का आहे? कारण त्याच्यात वेगवेगळे ॲप्लिकेशन्स आहेत. माणूस स्मार्ट का आहे? कारण त्याला वेगवेगळ्या गोष्टींची माहिती आहे. तुम्हाला जर या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टींची माहिती झाली तर त्याचा फायदा तुम्हाला स्वतःसाठी, तुमच्या कुटुंबांसाठी, तुमच्या मैत्रिणींसाठी, तुमच्या नातेवाईकांसाठी करता येईल. उद्या तुमचा व्यवसाय सुरू करत असताना चुकून जरी एखाद्या महिला आली म्हणाली मला नवरा त्रास देतो पण मला काय करायचं ते कळत नाही आहे, किंवा माझ्या घरी असा असा प्रॉब्लेम झालेला आणि मला आता काही करायचं ते कळत नाही, किंवा मला कोर्टाची नोटीस आली आहे.